अभिवादन करताना जैलाबदीन शेख म्हणाले की, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेल्या संविधानामुळेच भारत एक संघ असून विविधतामध्ये एकता आहे. सर्वांना समान हक्क व अधिकार, महिलांना, शेतकरी, शेतमजूर, कष्टकरी, कामगारांना समान न्याय देण्याचं काम भारतीय संविधानाने केले आहे. आज खऱ्या अर्थाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांची गरज आहे. सर्व भारतीयांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांची मशाल कायम मनात तेवत ठेवणे गरजेचे असून बाबासाहेबांनी सर्व भारतीयांवर संविधान देऊन फार मोठे उपकार केलेले आहे. हे ऋण भारतीय नागरिक कदापि फेडू शकणार नाही, असे यावेळी अभिवादन करताना महाराष्ट्र रिपब्लिकन पार्टीचे सांगली जिल्हाध्यक्ष जैलाबदीन शेख म्हणाले. यावेळी सांगली जिल्हा उपाध्यक्ष नारायण बेळगावकर, सांगली जिल्हा युवक अध्यक्ष जमीर शेख, महाराष्ट्र रिपब्लिकन पार्टीचे मिरज शहर कार्याध्यक्ष अजय बाबर, हजरत टिपू सुलतान जयंती महोत्सव समितीचे नासिर शेख, महाराष्ट्र रिपब्लिकन पार्टीचे युवक मिरज उपाध्यक्ष साद गवंडी, कामगार आघाडीचे संघटक उमर फारुख, कामगार आघाडीचे उपाध्यक्ष सलीम कनवाडे व सामाजिक कार्यकर्ते शोएब कनवाडे सह कार्यकर्ते उपस्थित होते.